नमस्कार मंडळी, A to Z Pallavi's मराठी रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. चमचमीत आणि चटपटीत खायचं सगळ्यांचंच मन होतं, पण प्रत्येक वेळी तेलकट तेलकट खाल्ल्यानंतर डाएटचा आणि तब्येतीचा प्रश्न येतो. तर आज चमचमीत चटपटीत पण तितकाच पौष्टिक असा पदार्थ आपण बनवणार आहोत. शेपूची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण बनवणार आहोत शेपूचे शेंगोळे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर शेवटी नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. एक चमचा मीठ घालायचं आहे चवीनुसार, चमचा लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे 1 टीस्पून, 2 चमचे जिरे पावडर घालायचे. पोह्याचे जे चमचे असतात त्याने 2 चमचे जिरे पावडर घालायची. जिरे पावडर थोडी जास्तच घालायची, त्याच्यामुळे फळांना छान चव येते. मोठा चमचा लसणाची पेस्ट घालायची. बारीक चिरून घेतलेला शेपू घालायचा आहे, भरपूर शेपू घालायचा आहे. हे बघा, तर 2 वाटी, ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने बारीक चिरलेला शेपू घेतला आहे. शेपू चिरताना अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि याची थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊयात. सुरुवातीला सगळं कोरडं मिक्स करून घेऊयात आणि मग त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. तेल लावून हा उंडा शेप बाजूला ठेवून देऊयात. तेल गरम झालंय, त्यात मोहरी टाकूयात. मोहरी तडतडली की जिरे तडतडून घ्यायचेत. जिरे तडतडून झाले की एक चिमूटभर हिंग घालायची आणि कढीपत्ता घालायचा. छान फोडणी झाली की लसण घालायचा 1 चमचा. लसण छान मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत लसण चांगला परतवून घ्यायचा आहे.
लसूण छान परतवून झाला, आता यात हळद घालूयात. 1 चमचा हळद घातली आणि जिरेपूड घालायचे. जिरेपूड घातल्यामुळे जे सूप बनणार आहे फळांचं त्याला छान चव येते. हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि यात आता आपण पाणी घालणार आहोत. तर साधारण 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलं आहे मी इथे. 2 ते 2.5 ग्लास, 2 ते 2.5 ग्लास पाणी घातलं आहे मी इथे. आपण जेव्हा शेंगोळे बनवून घालतो तेव्हा उकळताना बरंच पाणी ॲब्झॉर्ब होतं, ते पाणी आटून जातं. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊयात. त्याआधी यात चवीनुसार मीठ घालूयात. चला तर आता शेंगोळे बनवायला सुरुवात करूयात. शेंगोळे बनवताना मी थोडासा तेलाचा हात घेतला आणि हे बघा असे छोटे छोटे गोळे करायचेत. त्याला असं बनवून घ्यायचं आहे. पिठाचा हात घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे सगळे शेंगोळे आपण इथे बनवून घेतलेत. हे बघा, पाण्याला छान उकळी आली. आता त्यात एक एक शेंगोळा घालूयात. अशा पद्धतीने सगळे शेंगोळे घालून घ्यायचेत आणि त्यात शिजवून घ्यायचेत. तर मस्त पौष्टिक आणि तितकीच खायला चमचमीत आणि चटपटीत आहे. डाएटचं पण टेन्शन नाही आणि पोटभरीचं पण होतं. रात्रीच्या जेवणामध्ये पण तुम्ही हा पदार्थ आवर्जून बनवू शकता. सोबत भाजलेला पापड, चटणी आणि तुपाची धार त्याच्यावर घेऊ शकता. मीडियम फ्लेमवरच हे सगळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने आपण आता याला खालीवर करून घेऊयात. हे बघा, एकही तुटला नाहीये, बरोबर सगळे झालेत.
हे बघा, जोपर्यंत हे पाणी घट्ट होत नाही तोपर्यंत हे आपण वाफवून उकडून घेणार आहोत. म्हणजे यातला जो अर्क आहे या पाण्यामध्ये उतरतो, म्हणजे सूपमध्ये उतरतो आणि त्याला पण एक छान चव येते. एक 5 ते 10 मिनिटाकरता आपण हे वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. हे बघा, इथे उकळी आली आहे. झाकण काढायचं आहे, व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे,
आणि खेळायला चाललोय.
सगळं मिक्स करायचं आहे. हे बघा, हे फुलून सुद्धा आलेले दिसत आहेत. आणखीन एक 5 मिनिटाकरता सूप आणखी थोडंसं घट्ट होऊपर्यंत वाफवून घेणार आहोत. चमचा ठेवायचा आणि मग त्यावर झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने उकळी येऊ द्यायच्या 3-4. उकळी आल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि हे सगळं असं व्यवस्थित खालीवर करून घ्यायचं, म्हणजे सगळे जे शेंगोळे आहेत ते सगळे शेंगोळे एकसारखे उकडून निघतील. हे बघा, साईज पण त्याची वाढली आहे, पाण्यातही घट्टसरपणा येतोय. असं एक 4 ते 5 उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. परत एक उकळी येण्याकरता आपण झाकण ठेवूयात. तर मस्त आपले शेंगोळे इथे तयार झालेत. तर तयार झालेत मस्त शेपूचे शेंगोळे. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि A to Z Pallavi's मराठी रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.